नमस्कार. आकाश भूमीच्या काळजीत खूपच डिस्टर्ब असतो. आकाश स्वतःशी बोलत असतो, भूमी खरंच मी एक चांगला नवरा नाहीये, मी तुझी काळजी नाही घेऊ शकलो. आज माझ्यामुळे तुला त्या नालायक संकर्षणकडे राहावं लागतंय, पण मी प्रयत्न करतोय लवकरात लवकर तुला या सिच्युएशनमधून बाहेर काढण्याचा. आता आकाश हा एकटाच बसलेला आहे हे लांबून अथर्वने पाहिलेलं असतं. अथर्व लगेचच आता आकाशकडे येतो आणि बोलू लागतो, आकाश खरंच तुला या परिस्थितीमध्ये पाहून मला खूपच काळजी वाटते. त्यावर आता आकाश म्हणत असतो, अथर्व आता चालायचंच, माझ्या नशिबाचे भोग आहेत ते. त्यावर अथर्व म्हणत असतो, असं काय बोलतोस तू, लक्षात घे नशीब वगैरे काय नसतं, सगळं आपण ठरवतो तसं होतं. त्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे? त्यावर अथर्व म्हणत असतो, मला असं वाटतंय ना आपण या प्रकरणाच्या मुळाशी गेलं पाहिजे. त्यावर आकाशला आता थेट अथर्व काय बोलतो हे समजत नसतं. त्यावेळेला अथर्वने म्हटलेलं असतं, आकाश मला असं वाटतंय आपण संकर्षण याची पूर्ण कुंडली खणून काढली पाहिजे. हा संकर्षण जो माणूस आहे ना तो मला विचित्र वाटतोय. त्याच्या बायकोचा मृत्यू तुझ्या गाडीखाली झाला म्हणून त्याने तुझ्या बायकोला तिकडे नेलं, हे कितपत योग्य आहे? नक्कीच यामध्ये त्याचा काहीतरी आधीपासूनच प्लॅनिंग होतं. त्यावर आकाश म्हणत असतो, अथर्व काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर अथर्व म्हणत असतो, मी सांगतोय तसं कर तरी, आपण याची कुंडली तरी शोधून काढूया. आणि अशातच आता आकाश हो म्हणतो आणि मग लगेचच आकाश आणि अथर्वने संकर्षणची संपूर्ण कुंडलीच खणून काढलेली असते आणि त्यात आकाशला हे कळालेलं असतं की हा जो संकर्षण आहे हा त्याच्या बायकोबरोबर कधीच नीट वागलेला नसतो, नेहमी तिला हडीस तुडीस करत असतो. तिला योग्य ती वागणूक न दिल्यामुळे तिने एकदा आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. आता हे सगळं जेव्हा आकाशला कळतं तेव्हा आकाश स्वतःशी बोलत असतो, म्हणजे माझ्या भूमीला देखील हा असाच त्रास देऊ शकतो. मला माझ्या भूमीला लवकरात लवकर या नालायकाच्या तावडीतून सोडवलं पाहिजे. आणि अशातच अथर्व म्हणत असतो, आकाश काळजी करू नको, भूमिताईला आपण लवकरात लवकर सोडवूया. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, अथर्व आता फार काळ वाट बघून चालणार नाही, आताच्या आता आपल्याला संकर्षणकडे गेलं पाहिजे. आणि लगेचच आपण पाहतोय आकाश आणि अथर्व संकर्षणकडे जातात. तिथे गेल्यावर अचानकपणे आता आलेल्या आकाशला पाहून संकर्षण म्हणत असतो, काय रे, तुझ्या बायकोला तर मी माझी बायको बनवली, ती तर माझ्याबरोबर राहते, तुला देखील इथेच राहायचंय का? काय चाललंय, उठ बस करता इकडे येतोस तू? त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण तोंड सांभाळून बोल, मी माझ्या बायकोला भेटायला आलो आहे आणि मला माझ्या बायकोला भेटण्यासाठी तू अडवू शकत नाही. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, अरे आकाश विसरतोस का तू, माझी बायको आहे भूमी आणि माझं घर आहे, माझ्या घरात यायच्या आधी माझी परमिशन घ्यावी लागेल आणि जर मी परमिशन दिलीच नाही तर तू काय दादागिरी करून आज शिरणार का रे? त्यावर आता आकाश म्हणत असतो, संकर्षण लक्षात ठेव, जर तू मला घरात शिरण्यापासून अडवलंस ना तर मी थेट पोलिसात जाईन आणि तुझ्या विरोधात तक्रार करेन. त्यावर संकर्षण म्हणत असतो, अरे डोक्यावर पडलायस का तू, काय तक्रार काय करणार तू आणि तेही माझ्या विरोधात? त्यावर आता आकाश म्हणत असतो, तू तुझ्या बायकोला त्रास द्यायचास, तिने एकदा तू त्रास दिल्यामुळे आत्महत्या देखील करण्याचा प्रयत्न केला होता. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, या गोष्टी तुला कुठून कळल्या रे? त्यावर आकाश म्हणत असतो, कुठून कळल्या या महत्वाच्या नाहीयेत, तर हे सगळं खरं आहे. तू नक्कीच तुझ्या बायकोला जास्त त्रास दिल्यामुळे ती बहुतेक माझ्या गाडीखाली आली असावी आणि कदाचित तिने आत्महत्या देखील केली असावी. त्यावर आता आकाशचं हे बोलणं ऐकून संकर्षण थोडा भांबावतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, या आकाशने तर माझ्याबद्दल खूपच माहिती काढली आहे, हा आकाश जरा डेंजर वाटतोय, याच्यापासून सावध राहायला पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी संकर्षण आकाशला म्हणत असतो, हे बघ पोलिसात जायची गरज नाहीये. आणि अशातच आता मागून भूमी पुढे येते आणि ती बोलू लागते, आकाश जर संकर्षण खरंच असं वागलं असेल ना तर मात्र याला सोडायचं नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश आणि अथर्वने संकर्षणच्या बायकोलाच थेट संकर्षण समोर उभं केलेलं असतं. संकर्षण स्वतःच्या बायकोला म्हणजेच पल्लवीला समोर उभं टाकलेलं पाहून चांगलाच हादरतो आणि तो बोलत असतो, पल्लवी तू जिवंत आहेस, पण स्वतःच्या बायकोची स्मृती गेली आहे हे जेव्हा संकर्षणला कळतं त्यावेळेला तो स्वतःशी बोलत असतो, नशीब हिची स्मृती गेली आहे म्हणजे ही माझ्यावर कुठलाही आरोप करू शकत नाही. तेवढ्यात आता संकर्षणची सासू म्हणत असते, माझी पोर जिवंत आहे. आणि लगेचच आता ती येऊन पल्लवीला मिठी मारते. तिथे असलेला ओजसही आपल्या आईकडे बघून रडत असतो. तो म्हणत असतो, मम्मा. आता मात्र पल्लवी एकदम काही न आठवत असल्यासारखी उभी असते. त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश हे सगळं काय आहे, ही पल्लवी नेमकी तुम्हाला कुठे सापडली? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी हा सगळा या संकर्षणचा डाव होता. म्हणजे आपल्या गाडीखाली कोणती बाई मेलीच नाही, तर या संकर्षणने आपल्याला सपशेल अडकवलंय, तुलाही या सगळ्या फंद्यामध्ये अडकवलंय. आता मात्र मी तुला इथून नेणार आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, हे बघ हे आकाश, आधी एकतर हे क्लिअर नाहीये की ही बाई माझी आहे म्हणून. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, स्वतःच्या बायकोला ओळखण्यापासून नकार देतोयस का तू? लक्षात ठेव, जर माझं डोकं फिरलं ना तर आत्ताच्या आत्ता इथे पोलिसांना बोलवीन आणि त्यांना सगळं काही सांगेन कसं काय तू या बाईला एका अंधाऱ्या खोलीत बंद करून ठेवलं होतंस आणि तिला बांधूनही ठेवलं होतंस. त्यावर मात्र आता आकाशचं बोलणं ऐकून संकर्षण घाबरतो. तो म्हणत असतो, आकाश तू असं काही करणार नाहीयेस. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, मी काय करू शकतो ना त्यापेक्षा मी काय करणार ते महत्वाचं आहे. आणि अशातच आकाशने संकर्षणच्या समोरच भूमीला आपल्या जवळ घेतलेलं असतं आणि आता आकाश म्हणत असतो, चल भूमी, आता तू आपल्या घरी आणि स्वतःच्या नवऱ्याबरोबर चल. त्यावर संकर्षण मात्र बघत बसतो आणि तेवढ्यात आता संकर्षण पल्लवी जवळ जातो आणि म्हणत असतो, काय काय तुला काय आठवतंय की नाही? त्यावर आता पल्लवी म्हणत असते, कोण तुम्ही? त्यावर संकर्षणची सासू म्हणत असते, असं काय करतेस, आई आहे मी तुझी. आणि अशातच आता संकर्षण मात्र बघत बसतो, पण त्याला काहीच बोलता येत नाही, कारण त्याची बायको समोर आहे म्हटल्यावर आता तो भूमीला अडवू शकत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय संकर्षणचा चांगलाच प्लॅन फसलेला असतो आणि अशातच आकाश संकर्षणला जाता जाता म्हणत असतो, तुला काय वाटलं होतं, तू तुझ्या बायकोला जीवापाड जपण्याऐवजी त्रास देशील आणि त्याच्या बदल्यात तू माझ्या बायकोचा वापर करशील? अरे एवढ्या हलक्यात घेऊ नको, आकाश महाजन आहे मी, आकाश महाजन. आणि जिला तू घरात आणली होतीस ना ती भूमी आकाश महाजन आहे. संकर्षण, स्वतःच्या बायकोला जप, नाहीतर तुला जप करावा लागेल, लक्षात ठेव, अशी अवस्था करीन तुझी मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आकाशने आज जे काही केलं आहे ते तर कमालच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.